मित्रांनो नमस्कार. ask insurance व VIVID UDYOG हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळे प्रश्न, mutual fund related, insurance related videos आपल्यासाठी घेऊन येत असतो. आपली या क्षेत्रातील म्युच्युअल फंड आणि INSURANCE या क्षेत्रातील माहिती अधिक गडद व्हावी, आपल्याला अधिक चांगली माहिती मिळावी हाच उद्देश आहे. तेव्हा आपण म्युच्युअल फंडातील एका महत्त्वाच्या घटकावरती आज चर्चा करणार आहोत. आपले व्हिडिओज आपल्याला आवडतात, आपण लाईक शेअर करता, तेव्हा याच पद्धतीने आपण पुढेही लाईक शेअर करत राहावं. जास्तीत जास्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमंडळींपर्यंत ही माहिती चांगल्या पद्धतीने पोहोचेल. आजचा जो विषय आहे तो आहे, जर तुमचं वय 25 असेल आणि तुम्हाला जर एक उत्तम आर्थिक पोर्टफोलिओ तयार करायचा असेल तर त्या पोर्टफोलिओमध्ये कशा पद्धतीने, कशा रचनेने तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी ठेवणार आहात त्याबद्दलची चुणूक दाखवणारा एक रचना, एक पोर्टफोलिओ तुमच्यासमोर मांडतो आहे. हा पोर्टफोलिओ तुम्हाला एक उदाहरण असेल. तुम्हाला तुमचा वैयक्तिक जर पोर्टफोलिओ बनवायचा असेल तर तुम्ही जरूर मला कॉमेंटमध्ये लिहा, तुमचा नंबर पाठवा किंवा तुम्ही मला माझ्या क्रमांकावरती संपर्क करा किंवा मेल IDवरती तुम्ही मेल करा की तुम्हाला तुमचा स्वतःचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे आणि तो आपण पोर्टफोलिओ जरूर बनवू. आणि त्या पोर्टफोलिओमध्ये जे आज मी घटक तुम्हाला सांगणार आहे ते सर्व घटक आपण त्यामध्ये ठेवू. तेव्हा पोर्टफोलिओची सुरुवात कशी असेल तर पोर्टफोलिओची सुरुवात आहे प्रथम तुमची जी सर्व उद्दिष्ट आहेत ती आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया. जर तुमचं वय आज 25 असेल तर तुम्हाला तुमचं निवृत्तीचं वय हे 50 ते 55 असं गृहीत धरावं लागेल आणि तसं धरलं तर तुम्हाला साधारण जो काही स्पॅनमध्ये मिळतो 30 वर्षाचा किंवा 25 वर्षाचा, त्याप्रमाणे तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये मुलांचं शिक्षण, मुलांची लग्न, तसेच तुमच्या कुटुंबासाठी एक आपत्कालीन फंड म्हणजे इमर्जन्सी फंड आणि निवृत्तीनंतर तुम्हाला नियमित इन्कम हे तुमच्या पोर्टफोलिओचे मुख्य घटक असले पाहिजेत. आता आपण पाहूया की पोर्टफोलिओमध्ये साधारण काय काय असलं पाहिजे. एक टर्म INSURANCE असला पाहिजे साधारण 1 कोटी रुपयाचा, ज्यांच्या वार्षिक पगाराचा 15 ते 20% भाग जो आहे तो जर तुम्ही या पोर्टफोलिओसाठी इन्व्हेस्ट केलात तर 1 कोटीसाठी तुम्हाला साधारण 7 ते 10 हजार रुपये प्रीमियम द्यावा लागेल.
आता हे 1 कोटीचं जे कव्हर आपण घेतो आहे ते का महत्त्वाचं आहे? तर कुटुंबाला आर्थिक संरक्षण हे कव्हर देणार आहे आणि कमी वयामध्ये आपण ही पॉलिसी घेतल्यामुळे आपल्याला प्रीमियम जो आहे तो अत्यल्प बसणार आहे आणि हाच प्रीमियम आपला आयुष्यभर राहणार आहे. तो प्रीमियम काय बदली होणार नाही आहे. दुसरं आहे ते म्हणजे तुमचा जो इन्कम आहे त्या इन्कमच्या 6 पट रक्कम ही तुम्ही आपत्कालीन फंडामध्ये, कुठेतरी लिक्विड फंडामध्ये किंवा फिक्स्ड डिपॉझिटमध्ये जर तुम्हाला ती रक्कम लगेच काढता येईल किंवा मोडता येईल काही आपत्कालीन परिस्थिती आल्यानंतर, अशा पद्धतीने ठेवायची आहे. त्याच्यानंतर जो आहे ॲक्च्युअल गुंतवणूक पोर्टफोलिओ, त्याच्यामध्ये तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये तुमच्या इन्व्हेस्टमेंट जे 15 ते 20% मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तर तुमच्या एकूण वेतनाच्या 30% रक्कम जर तुम्ही या पद्धतीने गुंतवली तर तुम्हाला इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये 10,000 गुंतवणूक जर तुम्ही करायची असेल तर लार्ज कॅप फंडमध्ये 5,000, स्मॉल कॅप किंवा मिड कॅपमध्ये 3,000 आणि इंडेक्स किंवा ELSSमध्ये 2,000 याप्रमाणे बायफर्केशन तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर डेट फंडमध्ये तुमच्या गुंतवणूक रकमेच्या 30% हिस्सा जर आपण गृहीत धरला तर public provident fund, debt mutual fund आणि फिक्स्ड डिपॉझिट ह्याच्यामध्येही तुम्ही गुंतवणूक करू शकता. तुमच्या गुंतवणुकीचा 10% हिस्सा तुम्ही सोन्यामध्ये, म्हणजे not actual gold but gold ETFमध्ये किंवा डिजिटल गोल्ड फॉर्ममध्ये तुम्ही तो इन्व्हेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर 10% ह्याच्यातला हिस्सा जो आहे तो US equity fund किंवा ग्लोबल इक्विटी फंड्स किंवा ग्लोबल ETFs म्हणजे इंटरनॅशनल डायव्हर्सिफिकेशनसाठी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायचा आहे. शिवाय एक 10 लाख रुपयाचा आपल्या कुटुंबाचा हेल्थ INSURANCEही तुम्हाला घेऊन ठेवायचा आहे. उदाहरणार्थ जर 50,000 उत्पन्न असलेली 25 वर्षाची व्यक्ती असेल तर 1 कोटीचा तिने INSURANCE घेतला तर प्रीमियम साधारण 8,000 रुपये प्रति वर्ष तिला येणार आहे. आपत्कालीन फंडामध्ये 3 ते 5 लाख रुपये असणार आहेत. गुंतवणुकीमध्ये ETF mutual फंडमध्ये 5,000 रुपये महिना, डेटमध्ये 3,000, गोल्ड आणि इंटरनॅशनलमध्ये प्रत्येकी 2-2 हजार याप्रमाणे जर त्यांनी गुंतवले आणि दीर्घकालीन मोठा परतावा, कुटुंबाला आर्थिक सुरक्षा आणि विविध प्रकारच्या गुंतवणूक केल्यामुळे धोका कमी असेल, जोखीम कमी असेल, या पद्धतीने त्यांना त्यांचा जो पोर्टफोलिओ आहे तो ठेवता येईल. आता आपण या उद्दिष्टांच्या नुसार एक उदाहरण घेऊया आणि त्या उदाहरणाच्या वरती समजूया की 25 वर्षाच्या व्यक्तीने मासिक उत्पन्न 50,000 असेल तर गुंतवणुकीसाठी मासिक उत्पन्नाच्या 30% म्हणजे 15,000 रुपये त्यांच्याकडे आहेत आणि निवृत्तीचं वय त्यांनी 60 धरलं तर अपेक्षित वार्षिक वाढ 10% अशी जर धरली तर इक्विटीमध्ये 10% आणि डेटमध्ये 60% आणि एक टर्म INSURANCE, 1 कोटीचे एक लाईफ INSURANCE कव्हर अशा पद्धतीने जर त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली तर त्यांचा हा जो फंड आहे हा चांगल्या पद्धतीचा परतावा त्यांना देऊ शकेल. म्हणजे 25 ते 30 वर्षामध्ये त्यांना साधारण 10% CAGR जर धरला तर इक्विटीमध्ये चांगल्या पद्धतीने परतावा मिळेल, स्मॉल कॅपमध्येही चांगला परतावा मिळेल आणि ELSSमध्येही चांगला परतावा मिळेल. अशा पद्धतीने जर संपूर्ण फंड त्यांनी प्रॉपरली अरेंज केले तर त्यांच्याकडे 2-3 कोटी रुपये 25-30 वर्षामध्ये जरूर जमा होऊ शकतील चक्रवाढ व्याजाने. अर्थात म्युच्युअल फंड हा जो इन्स्ट्रुमेंट आहे या इन्स्ट्रुमेंटमध्ये कुठलीही गॅरंटी नसते मिळणाऱ्या परताव्याची, पण तरीसुद्धा तुम्ही जर इंडेक्स फंडचा विचार केला तर इंडेक्स फंड साधारण 12 ते 15% रिटर्न हा दरवर्षी देतच असतो आणि गेली 35 वर्ष देत आलेला आहे. त्याच्यामुळे त्या माध्यमातून तुम्हाला ह्याचा चांगला तुमच्या पोर्टफोलिओला फरक पडू शकेल. तेव्हा मित्रांनो, तुम्ही जर 25 वर्षाचे असाल आणि तुम्हाला जर एक उत्तम पोर्टफोलिओ तयार करायचा आहे तुमचा स्वतःचा, तर तुम्ही तो जरूर करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला आमची मदत लागली तर आम्ही तुमच्या मदतीसाठी सदैव तयार आहोत. तेव्हा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे काय आपण ऐकलेले आहे ते आपण ॲज it is आपण वापरूया आणि आपला पोर्टफोलिओ तयार करूया आणि आपण आपल्या एकंदर कामामध्ये आपल्या पोर्टफोलिओमुळे आपल्याला आपलं जीवन सुकर करता येईल. धन्यवाद.